सो हॅलो फ्रेंड्स, मी स्वाती आणि युनिक टिप्स या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. बऱ्याच वेळा मी तुमच्यासोबत काही ना काही युनिक टिप्स शेअर करत असते, तर तशीच आज छान असे युनिक टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. चला तर आज कुठली टिप्स घेऊन आलेले आहे चला पाहू. बऱ्याच वेळा आपण देवापुढे पूजा केल्याच्यानंतर जी अगरबत्ती लावलेली असते आणि खाली ती जी राख पडते तर ती आपण काय करतो, डस्टबिनमध्ये टाकून देतो किंवा तुळशीचे रोपटं असतं त्याच्यामध्ये आपण बऱ्याचपैकी टाकून देतो, तर ते एक ठीक आहे. पण कधी कधी आपण डस्टबिनमध्ये टाकून देतो, कधी पायंदळी पडते आपल्याकडून सांडते किंवा झाडणामध्ये जाते आणि पूजा केलेली राख अशी पायंदळी टाकायची म्हटल्यावर हे काही योग्य वाटत नाही. तर चला मी तुमच्यासाठी छान असे टिप्स घेऊन आले आहे, याचं काय करायचं आहे जे की आपल्यालाही त्याचा चांगल्या प्रकारे वापर होईल. तर ही बघू शकता तुम्ही सकाळी पूजा केलेली अगरबत्तीची जी राख आहे ती मी ती घेतलेली आहे. तर यानं काय करायचं आहे, आपल्या घरात बऱ्याच वेळा आरशे असतात किंवा कपाटाची काचं म्हणा किंवा खिडक्यांची काचं असतात आणि ती खराब झालेली असतात. त्यावेळी काय करायचं आहे, आपली राख घ्यायची आहे आणि आपल्या कपाटाला किंवा जे आपल्याकडे आरसे आहेत ते याने क्लीन करायचे आहे. थोडी थोडी घ्यायची आहे, जे की खाली पण नाही पडली पाहिजे. याचा वापर चांगल्या प्रकारे करायचा आहे आपल्याला, हे कारण देवाची पूजा केलेली आपण याने. तर छान असे आपल्याला हे आरसे जे आहेत याने पुसून घ्यायचे आहेत. पहिलं जेव्हा मी लहान होते ना तेव्हा माझी आई कधी आरसा घेऊन बसली आणि खराब झाला असेल तर मला हमेशा म्हणायची की थोडीशी चुलीमधून राख आण आणि थोडंसं आरशावर टाक, आरसा खराब झाला आहे, आणि ती त्यांनी पुसायची आणि खरंच त्यांनी खूप छान निघायची. तर तुम्ही इथे याचा नक्की वापर करा, खूप चांगल्या प्रकारे काचा जे आहेत ती क्लीन होतात. याला काही करायची गरज नाही, फक्त चिमूटभर राख घ्यायची आहे आपल्या हातात. आपण पावडर कसं लावतोय तसंच आरशाला आपल्याला पावडराप्रमाणे ही राख जी आहे ती लावायची आहे आणि थोडंसं चोळायचं आहे, घासायचं आहे. जास्त जोर लावायची सुद्धा गरज नाही. आपले जे आरसे आहेत, काचं आहेत ते अगदी एका मिनिटामध्ये क्लीन होणार आहे. तुम्ही नक्की ही युजफुल टिप्स आहे ना ती नक्की ट्राय करून पहा. मला तर खूप आवडलेली ही टिप्स. एवढी पण वापरायची नाही जे की खाली पडेल आणि ती आपल्या पायाखाली जाईल, अशी पण करायची नाही आपल्याला. तर तुम्ही बघू शकता किती छान असे क्लीन काच झाले आहेत कपाटाची. पहिली तुम्ही बघू शकता कशी घाण होती आणि आता बघू शकता तुम्ही एका मिनिटामध्ये किती काच जी आहे ती क्लीन निघली आहे. तर तुम्हाला ही टिप्स कशी वाटते? आता बऱ्याच वेळा तुम्ही म्हणताल की जेव्हा पुसतो आपण तेव्हासुद्धा पायाखाली येणारच ना, तर एवढा वापर करू नका जे की खाली पायाखालीसुद्धा येईल किंवा त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी टाकूनसुद्धा तुम्ही ते साफ करू शकता.
घरात जे काही छोटी छोटी आपली आरशे असतात तीसुद्धा याने तुम्ही साफ करू शकता. आरशे म्हणा, बऱ्याचपैकी आपल्या घराला ज्या खिडक्या असतात त्यासुद्धा काचेच्या असतात, तर त्या घराच्या खिडक्या आहेत ना त्यासुद्धा तुम्ही याने साफ करू शकता. आपल्याला कशाचीही गरज लागणार नाही. आता आरशे साफ करायचे म्हटल्यावर आपण एक ट्रिक वापरतो, आरशावर पाणी टाकतो आणि ते पेपरने पुसतो. पेपरने पुसल्याच्या नंतर 2-3 वेळा आपल्याला त्याला ट्राय करावं लागतं, तेव्हा तो कुठेतरी आरसा क्लीन होतोय. तर तुम्ही नक्की ही ट्रिक वापरा. एकदाच आपल्याला पुसून घ्यायचं आहे पावडराप्रमाणे आणि आपली काच आहे किंवा आरसा आहे ते स्वच्छ होणार आहे. तुम्ही जर्मलची डब्बीसुद्धा याने घासू शकता, ती पण खूप चांगल्या प्रकारे निघतात. जर्मलची डब्बीच नाही तर कढई म्हणा, तवा म्हणा, जे जर्मलची भांडी आहे तुमच्या घरात ते सुद्धा याने खूप चांगल्या प्रकारे निघतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. बेसिंग वगैरे सुद्धा याने स्वच्छ निघतंय. तर चलो बाय, इथेच थांबते.